लगा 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 आज कशाचा बेत आहे लगा.
आज कशाचा बेत असायचा आहे? उन्हाळ्या दिवसानं माळवर आहे ना. आता मुगाची डाळ शिजवली, वरण केले आणि तिखट टाकून करायची भाजी.
आपल्याला तर काय भूक नाही बघ.
आम्हाला बी नाही भात केलाय बाई बघूल बर.
आय शपथ किती केलाय ग.
भातच खायचा आहे म्हणते ते सगळेजण. दूध ठेवलंय तापायला आता काढलेलं म्हशीचं.
होय.
मग तो पण म्हणलं लसूण सोलून घ्यावा.
लगा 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 आज धुरळाच आहे मग लसणाचा.
नाही लसूण मी सहसा टाकत, पण हे वरणाचं करायचंय म्हणून मी ह्याला टाकायली लसूण आणि जिरं.
वरण करा लागली का?
हा मिठाचं नाही करत पण चटणी टाकणार आहे. मिठाचं खा वाटत नाही.
कशाला एवढं हे करत बसायचं?
काय
खायत दूध दुधात काला कुस्करून भातात.
दूध नाही खा वाटत हो.
हा
आणि ते पुळचाट खा वाटेना उन्हाळ्या दिवसाचं तिकाट तोंड करा वाटतं या.
असं आहे काय?
हम्म
अगं लसूण लावा तोंडी मग.
नाही लसूण ही लई झाला, एक गडा सोलला पण लई झाला ही लसूण.
होय.
हम्म आता ह्यातलं थोडा ठेवती, बारीक करते की दूध यायचं उतू झाकून काढ.
हम्म. अगं चटणी आपल्याला पण कमीच आहे का आता? की आज चटणी केलेली आता थोडा किलोभर ठेवू आपल्याला पण.
होय
बरणी पाक तळाला गेली दिसती या.
गेली की भ भरणीभर काढलं होतं मग.
बरं आता संध्याकाळी काढून ठेवू. आता आता करायला चाललोय ना, त्यातले क- ही आली का तेवढं आण, एक किलो ठेवूयात.
एवढी एक बहिरणी काढली का महिनाभर जात.
नाही असं होयाच आपण इकत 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 बसायचो ना, आपल्याला एक दिवस चटणी नसायची.
हा असं होईल की.
हा एक किलो भर आणून टाक भरणी तर अर्धी भरणी तर निदान पाहिजे.
होय होय
मस्त रोजच चालू आहे आपलं. बरं असली भरणी शिल्लक असली कशी असते?
शिल्लक पाहिजे आपल्याला. काय लोक काय म्हणते ही बिझनेसच्या नादात स्वतःला खायला सुद्धा ठेवणार ते.
मग काय तशीच गत होईल.
तसंच होईल ना का.
दुधाला वाट बघत बसली काय तो?
उत येईल म्हणून उघडलं नको आता झाकून होतं.
आयला परत घरात गरम होतंय का?
गरम होतंय. मग अशी मसाला भाजायची चूल पेटवली आणि ताईनं वारं सुटलं, भात केला वारं सुटलं म्हणून तिने पाणीच वतलं चुलीत.
मग काय इथं घरात केलं का?
काय भात बाहेर केला, मसाला बाहेरच भाजलाय सगळा.
आणि घरात होय.
आणि आता पाणी वतलं मग दिवस मावळताना तिनं.
अरे देवा.
आणि म्हणून दूध इथं ठेवलंय आणि नुसतं वरणच राहिलंय आता.
अगं आराव कसलं झालं असतं स्वयंपाक.
म्हणतेच की म्हणते स्वयंपाक नाही करायचा, तुला खायचं असलं एखादी भाकर कर म्हणते. आता कुत्र्याला हे तर करावं लागतंय की.
मग मग ते खात नाही का?
ते भातच खायचे ते नवरा बायको दोघं बी.
होय.
हा ते मगाशी जेवलं होतं भाऊजी चार वाजता ना.
दोघांनी ठरवलंय काय? होय.
हम्म आणि ताई बी नाही म्हणते भूक.
हम्म. मग आता तू काय
पोरासनी उपीट करायची होती मग अशी केलं काय की अनुजाला दवाखान्यात नेलं होती ना.
मग तू काय करणार आहे? भात करणार आहे, भाकरी करणार आहे का काय?
मला बी नाही भाकर खायची पण कुत्र्याला तर करावं लागते की.
मग एक करून खा रे तुझी तो.
नाही भातच खावा म्हणते, वरण भातच.
होय.
मी बी मगाशी नाही का दवाखान्यात अनुजाला नेताना अर्धी भाकर खाल्ली होती.
दही संपलं का?
पर्यंत ठेवतोय मी आंबाटची झोयाला आणि दुपारपर्यंत दही संपवून टाकतो.
हम्म, हम्म. कढी पण चांगली लागते, पण कढीला ताक लागते त्याला शिवाय है ना.
हम्म आता उद्या करू, आज लावतो इरजण भरपूर दूध आहे शिळ तेवढं सगळं.
हम्म, हम्म.
पोरं काय आता भात केलाय वरण भातच खाते.
आयला पण शेगडी तापते काय ग लव- लवकर दूध?
तापतंय की लवकर नाही तापत, पण चांगलं लाल भडक तापतं व.
होय.
उशीरपर्यंत ठेवलं का नाही लाल भडक तापतं या.
हम्म हम्म.
पण साय बी चांगली आली का दही चांगलं लागतं इरजून.
दमान का नाही. त्या बघुल्यात काय ठेवलं या?
त्यात बी सकाळचं दूध आहे ते.
अला का तुम्ही कसल्या का लागा बायका लागा दोन दोन बघुली दुधाला वापरता या.
ते ही दुधाचंच बघूलाय व, दोन पाती.
हे आपल्याला असले बुद्धीला आपल्या पटत
मग काय समजा एका तापून दूध नासवायचंय काय?
काय नसवाय जाय की वेळची वेळ खावाव.
हा खावा लगेच उडतंय. अरे काल रात्रीचं दूध होतं ती सकाळी खाल्लंय, पोरांना पेय दिलत.
हम्म हम्म.
आता ही रात्रीचं दूध ही तापवून असंच ठेवायचं बाहेर वारवसाला. ही सकाळचं शाळेला जाताना नुसतं गरम करून द्यायचं पोरासनी.
होय, नासत नाही ना?
नाही नासत ही दूध. आणि ती आता ती इरजून लावून संपवायचं असं आहे.
मग मग बरं आहे. अगं आज टोप टोपलं मोकळंच दिसतंय की आज ग.
आणि आता ती भगुल्यात ठेवल्या होत्या भाकरी वा हे होते म्हणून हाडकते म्हणून ती खाल्ल्या मगाशी सगळ्यांनी.
असं आहे व्हय.
हा आता करायचंच नका.
हम्म हम्म.
काय करायचं, माळवं टाळवं तर उन्हा दिवसाच्या राहाय नाही. शनिवारचं आणलेलं पाक सपून गेलं.
आता मगाशी मी भाजी आणली होती की
काय नुसते तीन भाजीच्या मेथीच्या पेंड्या आणि दोन कांद्याच्या पेंड्या आणल्या तुम्ही पातीच्या.
कुटकुट ठेवलीस?
ते काय तिथंच ठेवलंय काढून मी.
हा हे तर आहे बघ. आयला कसली हिरवीगार कांद्याची पात आहे, हिरवीगार भाजी आहे. हा खावा की अगं हिरव्या भाज्या खाल्लेल्या, हिरव्या भाज्या खाल्लेल्या चांगल्या असतं या.
हाय नीट नीटकं करायचंय की आता. हम्म भाजी हिरवीच खायची, भाजी नाही करायची. कांद्याची पात केली तर करायची, नाही तर ती बी जेवणासंग खाल्ली तर खाल्ली.
मग काय आता काय तुम्ही
पण कालवण कशाचं करायचं मेन कोडं पडतंय. मुगाची डाळ, मटकीची डाळ, हरभऱ्याची डाळ.
अगं आता ती नवरा बायको भात खाणार म्हणलं खावा तर भात म्हणाय साखर बेकर घेऊन.
ही ताईनं डाळ शिजवून ठेवली होती.
हा
हे काय शिजवून ठेवली वरणाला डाळ.
अरे देवा, मग करा घ्या आपलं.
मग म्हणलं मिठाचं वरण करण्यापेक्षा तिखट करते म्हणलं आता.
ते काटकर कशाच वरान आहे, गुळचट झार वरान.
नाही तिखट टाकते की त्यात एक चमचाभर.
तिकटा शेवट जेवणाला मजा आहे काय?
हम्म तिखट शिवत नाही जेवणाला माझ्या. आणि तुम्ही तर काय आता जेवतच नाही
आता नाही आपलं जेवण नाही. आप- हम्म.
का व? डेरका सुटायला लागले काय?
नाही आता एक टाइम आहे जेवण आपलं आपलं.
हम्म जेवण एक टाइमच करत जावा.
हम्म.
आणले ते तुम्हाला मटक्या बिटक्या भिजवून खायला.
होय होय, काय करायचं.
अनुजाला पाजलं औषध, दूध पाजलं, झोपली म्हणा नसती.
झोपली का? हम्म.
अंग पुसून घेतलं.
झालं का नाही?
काय साहेब, साहेब काय म्हणून नटून आलाय लागा रातचा
साहेब मला वाटतं पावडर लावून आल्या तर या.
लगा अंधारच मी पावडर लावला लागा.
आला का फ्रेश झालो फ्रेश.
आला का लगा लगा.
सगळी शेरड करड जनावर सगळी मिळवली, हात पाय धुतलं आणि फ्रेश होऊन आलो.
हा आम्ही झोपलो होतो खरं. हा आम्ही झोपलोच होतो
आता फक्त नाश्ता करायचा.
नाश्ता का सकाळ झाली. आता आम्हाला जायचंय अजून चटणी करायला तिकडं.
लगा. आम्ही बिन लगा सगळी डिगी ना डिगी पालती घालून आलो, बाजार बिजार घेऊन आलो लगा.
आ पोरीला टोचलं का नाही?
तो असते ते एवढ्याशाला डॉक्टर म्हणलं
टोचलं की लगा.
मग का
औषध दिली दोन तीन, म्हणलं मेडिकल मधलं एक औषध पाचताय.
आग औषध औषध दिले मग त्याला टोचल्यासारखंच झालं ग.
होय. तीन औषध मिक्सिंगचं एक दिलं, तीन टायमाचं एक आणि रात्रीचं एक पाजायचं.
मग काय दूध उतू आलं काय लगेच?
लगेच आई उशीर ठेवलं होतं.
हम्म हम्म. साहेब चांगली येत असेल हा?
फेस फेस ठेवला होता करटासनी फेस नाहीच पाहिजे.
हम्म, आला आला, उचल उचल उचल, वर उचलायचं.
उचलावंच म्हणते ना. अहो ह्याला बी उताई सांडशी ढिली झाली या.
सा साडी ठेवशील पलीकडं.
नाही ताटात ठेवले. सांडशी ढिली झाली. एक दिवशी कढाई उचलाय गेली, पाच दिवशी निमी सांडली कालवणाची.
अगं पण सांडशी दुसरी आणायची. रोज बाजारला इकडं तिकडे येतेच, तुला सांडशी घ्या येत नाही का दहा वीस रुपयाची?
कसं ते आता ते धरायचं असं घ्यावं पकड म्हणते मी आता.
काय पकड पकड करताय आता.
अगं पकड घेण्यापेक्षा दोन बारकी बारकी फडकी जोडी तर होत.
मी त्या दिवशी कढाई उतरा येत नाही, पकडीने येत नाही, सांडशी नाही घसरत कढईला काट नसते ते.
अगं साधी दोन फडकी धराई आपली, तुला सांगतो, उचलायचं दोन्ही साईडनं.
झालं नाही तुझं वरण अजून?
वरण नाही झालं अजून. दूध तापाय ठेवलं लसूण सोलस तर
पकड धराय न ग काय न ग.
घामानं हे लसणाचा हात इथं लावला मानव मग चर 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 करायला मला.
अगं ती चांगलं आहे लसूण लावलेला.
अगं आला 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 आला, उचल की.
हम्म चांगलं ठेवते ह्याला पुन्हा.
पहिली लोक चंदनाची बाहुली हे हे ना असं अंग सगळं चोळत होती म्हणून ती राहत होती
दमान पळशील. आयला लय बेकार उक
कसली बाहुली?
चंदनाची बाहुली.
आणा बाहुली करून मग.
लयच बेकार उकाळतोय बाबा.
हे जे धक किती लागते
आता पावशी बाहेर इजा चमकती द्या, मग घरामागे इजा चमकती द्या.
होय काय? तुला कोट तुला कुठं दिसलं ये लगेच?
आता मी बाहेर गेलो तर घरामागे इजा चमकत होती.
आयला बेहल्या काय कर मला बघून.
जिथं चमकत नाही घरामाग बघितलं नाही मी
नाही बघितलं.
सरगरे आपलं ढगात गोळ्या घालतोय.
कशाला खरंच चमकले होते.
आता ह्याला वाटून घेते अशीच पेल्यानं जिरं चार टाकून.
उकाळ तर पाक बंद झाला आपला असून पण नसून.
आणि उन्हाळ्यानं आता कोथमीर मुलकाची महागाई आपल्यात लावायची म्हणते इथं तर
उकळला का कसं लोक.
हम्म.
म्हणताय उन्हाळ्यानं येई नाही तर पाण्याला.
अगं लावायचं मनातच नाही म्हणून सांगे.
दोनदा ह्यांना म्हणले पाणी देऊन बसते ते पाडदिशी.
आणि त्याला काय कळत?
पाणी तर लगेच लसणाच्या बाप्या तर.
अगं आपण जाऊन आधी लगेच खुरप्यानं ही करून टोचून यायची असती काम तुमची.
हं आम्ही दुपारचं लसूण दुपारचं लसूण लावायचा.
आणि अजून म्हणायची नाश्ता येणार का अंगण वाकड म्हणायचं.
काय भाऊजी आज काय मला वाटतंय इतकं का आमच्या पिसाळ्यात आहे कोणा ठावं.
अगं ढुबेला मोकळ्या पाण्याची येतो.
तर मित्रांनो जाऊ दे, ही भाऊजी एकाएकीच असं अंगाव कुत्र चौताळ्यावर यायला लागले तर मला लय भ्या वाटायला लागले. मी आता ही लसूण बिसून जिरं घालून वरण करते, पण उईस नॉर्मल तिखट टाकते, या खायला चव येते तोंडाला.